प्रसिद्ध रानकवी तुकाराम धांडे सर यांनी नुकतीच अकोले तालुक्यातील पोपेरेवाडी येथे भेट दिली. यावेळी पोपेरेवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा कळमजाई मंदिरासमोर सत्कार करण्यात आला. या सत्कार प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोपेरेवाडीचे इयत्ता पहिली ते चौथीचे विद्यार्थी उपस्थित होते. सत्कारानंतर रानकवी तुकाराम धांडे सर यांनी आपल्या मधुरवाणीतून बालभारतीच्या इयत्ता तिसरीच्या पुस्तकातील रानवेडी ही कविता आपल्या मधुरवाणीतून विद्यार्थ्यांना ऐकविली. कविता ऐकून विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला. या प्रसंगी करण्यात आलेल्या सत्कार सत्कारावेळी पत्रकार तुकाराम पोपेरे, सामाजिक कार्यकर्ते सिकंदर पोपेरे, नामदेव पोपेरे, भास्कर पोपेरे, भैरू पोपेरे, रोहित पोपेरे, सचिन पोपेरे आदी उपस्थित होते. तुकाराम धांडे सर यांनी पोपेरेवाडी गावाला भेट दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. Tv News नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळामंदी गळसर, आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान साबरीच बोंड खाल लाल झाल तोंड, आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला, आली पाऊस पहाळी तवा गर्दीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. तर अशा प्रकारे तुम्हाला तिसरीला कविता आहे ना.